नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सोने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच 24 तासातील हवामान अंदाज पाहताना असं दिसतं की संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये कुठलेही पावसाचे ढग दिसत नाहीत आणि उत्तर भारतामध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत नाही. निरभ्र आकाश दिसतं. फक्त उंचावरचे ढग जे आहेत ते महाराष्ट्राच्या थोडे थोडे ठिकाणी दिसतात, तर कर्नाटकाच्या दक्षिण साईडला थोडे थोडे दिसत आहेत. दुपारी आज चक्राकार स्थिती जी निर्माण झाली ते विशाखापट्टणम, भुवनेश्वर म्हणजे मध्य भारतामध्ये महाराष्ट्राच्या बाउंड्रीलगत कर्नाटकाच्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली होती. ते पण तापमानवाढीमुळे चक्राकार स्थिती निर्माण होते. आणि इकडे धुसर हवामान म्हणजे कोरडा हवामान पृथ्वीतळावर म्हणजे आपल्या भारताच्या भूतळावर होतं, म्हणजे भूमीवर. आता बघायला गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र जागे जागे दाखवत आहे. फक्त ते कमी दाबाचं जे क्षेत्र आहे तापमान वाढीमुळं ते कमी दाब तयार झालेलं आहे असं हे दर्शवत आहे. त्याच ठिकाणी कुठेतरी क्वचित ठिकाणी धुसर पट्टा हैदराबादच्या साईडला आणि बेळगाव या साईडला वरचे धुसर पट्टा म्हणजे आपल्या धुक्यासारखा पट्टा असल्यासारखा जाणवत आहे. रात्रीतून सुद्धा संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रामध्ये उकाडा असणार आहे. हैदराबादला सुद्धा चांगला बऱ्यापैकी उकाडा असणार आहे आणि बेळगाव साईडला सुद्धा असणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तापमान आज रात्रीतून 29, 30, 25च्या पुढे असणार आहे संपूर्ण भागामध्ये. त्यामुळे उकाडा उष्णता आज रात्रभर जाणवणार आहे. तसेच सकाळी सकाळी पाहायला गेलं तर सकाळी सकाळी साधारण हुबळी, कोप्पळ, बळ्ळारी, अनंतपूर, कर्नूल, रायचूर ह्या ठिकाणी एक चक्राकार स्थिती बनेल. का तर तिथं 25-26 सकाळीच पहाटे उकाडा असल्यामुळे ती अवस्था होणार आहे. तसेच दुपारनंतर पाहायला गेलं <clears throat> दुपारनंतर 35, 35, 36, 35 36 हवामानास म्हणजे तापमान वाढ असं दिसत आहे. त्यानंतर दक्षिण टोकाला एक उच्चांकी तापमान म्हणजे जवळजवळ 37 अंश, 37-38 सेंटीग्रेड तापमान दक्षिण टोकाला वाढत आहे. म्हणजेच उन्हाळ्याची तीव्रता ही जास्त वाढत चाललेली आहे. उन्हामुळे भरपूर ठिकाणी म्हणजे दुष्काळ, पाण्याचा दुष्काळसुद्धा निर्माण होईल अशी टंचाई, अशी तीव्रता उन्हाची वाढत चाललेली आहे. उद्या पाहायला गेलं तर उद्या कुठेच असा सक्रिय किंवा ढगाचा हवामान पट्टा वगैरे काही ढगाळ हवामान स्थिती तशी म्हणावीशी वाटत नाही. थोडीशी आहे सोलापूर, लातूर, विदर्भ, कलबुर्गी, बीड ह्या साईडला थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती आहे, पण पावसाचे ढग काय दिसत नाहीत. एवढंच आत्ता सांगता येईल. अशाच रोजच्या हवामान अंदाजाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आणि लाल रंगात ऑल या बटनावर क्लिक करून ठेवा, जेणेकरून रोजचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.